तर नमस्कार भावानो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावानो, आज आपण lagna patrika banner design ही खूप खतरनाक अशी बॅनर डिझाईन बनवलेली आहे. भावानो, आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भावानो, याची तुम्हाला जिप फाईल दिली आहे, त्या जिप फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड आपण दोन स्टेपमध्ये बोलून सांगितलेला आहे. तरी भावानो व्हिडिओ कोणीही स्किप करत जाऊ नका. भावानो, जर काय अडचण वगैरे तुम्हाला येत असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. फक्त भावानो पासवर्डसाठी कोणीही मेसेज करू नये. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. तर भावानो, सगळ्यात पहिल्यांदा आपलं पिक्सल ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल ॲप ओपन करून घेतल्यानंतर इथं तीन डॉटवर यायचं आहे. त्यानंतर open P P P L P file यावर क्लिक करायचं आणि जी मी तुम्हाला Plp file दिली आहे ते आपण ॲड करून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सर्व लेअर ह्या हाईड करून घेणार आहोत. त्यानुसार तुम्हाला प्रत्येक लेअर ही आपण समजावून सांगणार आहोत. तरी पण जर भावानो आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भावानो, तुमच्यासाठीच अशा खतरनाक डिझाईन आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. भावानो, यामध्ये तुम्हाला जिप फाईल दिली आहे, त्या जिप फाईल आपण दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे, तरी व्हिडिओ कोणी स्किप करू नका. तर त्यासाठी परत तीन डॉटवर जायचं आहे. नंतर इथे इमेज साईज आपण पाहू शकता साडेतीन बाय तीन हजार पाचशे बाय पाच हजार पाचशे हे आपण साईज घेतलेले आहे. त्यानंतर पाहू शकता सगळ्यात पहिल्यांदा आपण काय घेतलेलं आहे, एक बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड घेतलेला आहे जो सिम्पलमध्ये जास्त बघू शकता. त्यानंतर पाहू शकता एक आपण सेप डिझाईन घेतलेले आहे, त्याचा ॲक्च्युली कलर बघू शकता स्काय ब्लू आहे. आपण फिल्टरमध्ये जाऊन वगैरे त्याचा कलर टोन वगैरे चेंज केलेला आहे. त्यानंतर इथे एक वरच्या साईडला पाहू शकता आपण एक कोपऱ्यावर ज्या उजव्या साईडला आहे तिथं बघू शकता एक फ्लावरचे पी एन जी ॲड केलेले आहे. भावांनो, हे P L P file full editable आहे. तरी पण आपल्या चॅनलवर कोणी आलं नसेल, नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भावांनो, अशाच प्रकारचे आपण डिझाईन आपल्या चॅनलवर भरपूर घे भरपूर घेऊन येत असतो, तरी आपल्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. तर पाहू शकता इथे एक पिकॉकची आपण M P N G image add केलेले आहे. त्यानंतर पुढचे लेअर आपण ओपन करणार आहोत, त्यामध्ये आहे सस्नेह निमंत्रण. बघू शकता दोन्ही साईडला आपण सस्नेह निमंत्रणची पी एन जी आपण ॲड केलेलं आहे. भावांनो, ह्या डिझाईन बनवायला खूप वेळ लागत असतो, तरी आपण तुमच्यासाठी कमी वेळात आपण डिझाईन घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो.
त्यानंतर इथं पाहू शकता आपण बघू शकता इथं गणपती बाप्पांचा एक फोटो ॲड केलेला आहे. भावांनो, तोही तुम्हाला चेंज करायचा असेल तोही तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर इथं पाहू शकता चिरंजीव, चिरंजीव यासाठी आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, याला युनिकोड वगैरे काय गरज लागणार नाही. त्यानंतर इथं पाहू शकता गणेश, गणेश या नावासाठी जे नवरदेवाचं नाव आहे आपण नवरदेव मुलाचं, त्यासाठी आपण इन्फिनिटी एक नंबरचा फॉन्ट वापरलेला आहे. याला युनिकोड का क्रिएट करावा लागणार आहे. त्यासाठी तुम्ही इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे प्ले स्टोअरवरनं ॲप घ्यायचं आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही युनिकोड चेंज वगैरे करायचं आहे. तर त्यानंतर पुढं आपण घेणार आहोत जे नवरदेवांची जे पूर्ण माहिती आहे ते आपण ते पूर्ण ॲड केलेले आहे. भावांनो, फुल एडिटेबल आहे, तेही मराठीमध्येच टायपिंग करायचं आहे, त्याला पण युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. त्यानंतर इथं पाहू शकता चिसौका, हे यासाठी आपण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. ब-, पाहू शकता इथं फुल एडिटेबल आहे. त्यानंतर इथं त्याच्या खाली आपण जे नवरी मुलीचं नाव घेतलं आहे त्यासाठी सेम फॉन्ट आहे, जे निकिता नाव घेतले त्यासाठी आपण सेम फॉन्ट वापरला आहे इन्फिनिटी एक नंबरचा, त्यालाही युनिकोडची गरज लागेल, ते तुम्हाला सांगितलेलं आहे क्रिएट कसा करायचा. भावांनो, जर युनिकोड क्रिएट करता येत नसेल तर आपल्या आधीचे व्हिडिओ पाहा जा, त्यामध्ये तुम्हाला सर्व फुल डिटेल्समध्ये आपण सांगितलेले असते. तर भावांनो, पहिला पासवर्ड आहे ट्वेंटी फाय पंचवीस. त्यानंतर इथं पाहू शकता जी नवरी मुलीकडची पूर्ण माहिती आहे ते आपण ॲड केलेले आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने फुल खट खतरनाक आपल्या चॅनलवर भरपूर डिझाईन आलेले आहेत. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भावांनो, परत इथं पाहू शकता शुभ विवाह, यासाठी आपण मराठीमध्येच हिंद फॉन्ट वापरलेला आहे, गुगलवरनं घेऊन हिंद फॉन्ट आपण वापरलेला आहे. त्यानंतर इथं पाहू शकता सोहळा, यासाठी पण तोच आपण हिंद फॉन्ट वापरलेला आहे. यामध्ये फुल एडिटेबल आहे, फक्त मराठीमध्ये आपण जास्त करून वापर केलेला आहे. त्यानंतर इथं पाहू शकता जे आपण विवाहाचं टायमिंग आहे, शुभविवाहाचा वार, दिनांक वगैरे सर्व आपण फुल एडिटेबल आहे, हे मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता साईडला पूर्ण एडिटेबल आहे, शुक्रवार वगैरे सर्व म्हणजे जे फुल एडिटेबल आहे. त्यानंतर आपण हल्दी समारंभ यासाठी आपण तुम्हाला पी एन जी टाईप बनवून दिलेले आहे, शेप डिझाईन तेही पाहू शकता. त्यानंतर जे हळदीचं टायमिंग आहे ते आपण पूर्ण मराठीमध्येच टायपिंग केलेलं आहे, यामध्ये युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. त्यानंतर इथं पाहू शकता विवाहस्थळ यासाठी आपण same P N G type बनवून दिलेले आहे, यामध्ये तुम्ही चेंज करू शकत नाही. पण जे विवाहस्थळचं आपण टायमिंग आहे, म्हणजे सॉरी जे <clears throat> विवाहस्थळचं जे ठिकाण आहे ते पाहू शकता, फुल एडिटेबल आहे. यामध्ये आपण सर्व मराठीमध्येच टायपिंग केलेले इथं पाहू शकता. त्यानंतर इथं लास्टला आहे निमंत्रक. निमंत्रक यासाठी आपण पण same P N G add केलेले आहे. त्यानंतर जे निमंत्रक आपण नाव टाकले समस्त यादव परिवार, हे आपण फुल एडिटेबल आहे, यासाठी पण आपण हिंद फॉन्टचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला युनिकोडची वगैरे काही गरज लागणार नाही. त्यानंतर इथं प-, पाहू शकता हळदी कुंकुम यासाठी आपण पी एन जी ॲड केलेलं आहे. यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं ॲड करून तुम्ही डिझाईन ही खतरनाक बनवू शकता. त्यानंतर इथं बघू शकता सनईचे आपण पी एन जी घेतलेले आहे, फुल एडिटेबल आहे. आता राहिला लास्टला प्रश्न, ते आपण जे नवरदेवाचा फोटो आहे कपलमध्ये तो आपण फोटो ॲड केलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीनं फोटो तुम्ही तुमच्या पद्धतीने चॉईस करून लावायचा. भावानो फुल खतरनाक आणि कडक अशी डिझाईन तुम्हाला आपण बनवून दिलेली आहे आपल्या चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर नवीन कोण आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भावानो अशाच प्रकारचे आपल्या चॅनलवर भरपूर डिझाईन वगैरे व्हिडिओ आलेले आहेत, तरी नक्की पहा. तर भावानो दुसरा पासवर्ड आहे फिफ्टी टू बावन्न. तर बावन्न हे दोन्ही पासवर्ड तुम्ही एकत्र करूनच जी फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. तरी पण तुम्हाला काही अडचण वगैरे येत असेल तर मला तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, मी जास्तीत जास्त रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.